निवडून याचा निकाल तुम्ही घेतला हे स्पष्ट होतं की आपले उमेदवार बंधू जाधव व्यासपीठाचे इतर सगळे मान्यवर सहकारी बंधू वगैरे निवडणूक लोकसभेची मला असं कळलं की देशाचे प्रधानमंत्री आज परभणीला आले होते ते येतात अनेक ठिकाणी जातात अपेक्षा अशी असते की देशाचा प्रमुख एखाद्या राज्यात जेव्हा जातो तेव्हा देशाच्या साठी मी काय करणार लोकांचे प्रश्न कसे सोडवणार अडचणी काय आहे यासंबंधीची भूमिका मांडण्याची त्यांची जबाबदारी पण ठिकठिकाणी हे जातात लोकांचा भसाव कधी बोलत नाहीत शेतकऱ्यांचं दुःख काय ते जाणून घेत नाहीत नवी पिढी लेखाजीमध्ये संकटात कशी आली याबद्दलचा विचार ते करत नाहीत महागाईमुळं घरं आणि संसार चालवणं हे कठीण तसं झालं आहे त्यासंबंधीची भूमिका घेत नाहीत मग घेतात काय तर फक्त विरोधी पक्षावर टीका करणं शरद पवारांनी असं केलं उद्धव ठाकरेंनी असं केलं आणखीन कुंचारी असं केलं याशिवाय दुसरी काही भूमिका मांडत नाही आणि त्याचा परिणाम आहे या देशामध्ये अनेक संकटाला तोंड्याची स्थिती ही निर्माण झालेली आहे मध्यंतरी आम्ही पाहिलं दिल्लीमध्ये पंजाब आणि हरियाणा इथे शेतकरी त्यांच्या मागण्याच्यासाठी रस्त्या येऊन बसले आंदोलन केलं किती दिवस आंदोलन केलं एक वर्ष वर्षवर दिल्लीची थंडी कठीण थंडी असते दिल्लीचा उन्हाळा अवसरपेक्षा कठीण असतो आणि दिल्लीचा पावसाळा हा उद्धवस्त आणि अशी स्थिती असताना एक वर्ष वर्षवर शेतकरी रस्त्या देऊन बसले त्यांच्या आया आयाबही त्यांचा सहभाग करण्याच्यासाठी गैरदार सोडून त्या ठिकाणी आल्या आणि अख्ख्याशा हजाराच्या संख्येनं हा शेतकरी वर्ग त्या ठिकाणी बसला होता पण मोदीचं सरकार त्यांच्याकडे झुमकून वागायला तयार नाही काय असा अर्थ समजायचा एवढंच नव्हे त्यांच्या सरकारमधला एक मंत्री आणि त्याचे कुटुंबीय गाडी घेऊन जातात जिथे शेतकरी आंदोल आंदोलनावर बसतात त्या ठिकाणी गाडी घालतात त्यांना उज्वसा करायचा प्रयत्न ठरतात इतकी मस्त फळाची भूमिका या देशात कधी कधी केली जाते आणि ती भूमिका आज मोदींच्या सरकार करते अनेकांचे अनेक प्रश्न आहेत माझ्या सरकारच्या सवलत चिंता एक असते ती आज ती चळून आज संकटामध्ये जाते जगामध्ये एक आंतरराष्ट्रीय संघटना आहे तिचं नाव आय एल ओ इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ते जगाचा अभ्यास करतात वैचाराचा विचार करतात तरुणांच्या वेकारीचा अभ्यास करतात आणि त्याने अभ्यास करून निष्कर्ष काढला की या संपूर्ण जगात सगळ्यात वेकारी तरुणांच्याच कुठे असेल तर ती भारतामध्ये आहे संवाद ठरून घेतले तर ते पंच्याऐंशी तरुण आज नोकरीच्यासाठी वंडळ आहेत त्यांना कष्ट करायची तयारी आहे पण कष्ट करायचा अधिकार हा मिळत नाही ही मोदींची नीती आहे आणि म्हणून आजचं हे सरकार हे बदललं पाहिजे आता जे सांगितलं ती गोष्ट काही आहे की सत्तेची वस्ती आजच्या सरकारला आहे ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी केला झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री आदिवासींचं मान्य केंद्र सरकार मान्य करत नाही म्हणून जरा तळ त्यांनी वापरले तिकाची ही सरकार आज त्या मुख्यमंत्र्याला तुरुंगातले ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला दिल्लीचा मुख्यमंत्री देशाचं एक उत्तम राज्य चालवणार एक तरुण मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल क्षेत्राम केंद्र सरकारनं टीका केली आज त्याला तुरुंगामध्ये ठिकाणी टाकलं त्याचे चार वंशी चुरुंगामध्ये आहेत पंजाबचे वंशी <laughs> चुरंगामध्ये आहेत मग लढा वंशी सुरुंगा म्हणजे निविद आलेले सत्यात बसलेले लोकांची सेवा करणारे जर तुमच्या भूमिकेशी वेगळी मतं मांडत असतील तर त्यांना तुरुंगात सांगत असेल तर तुरुंगात मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना जरी फाटवलं त्यांचा निकाल हा अंमल घ्यावा लागेल कारण या देशामध्ये हो दे। ते हुकुमशाही आणणार आणि ही हुकुमशाही आम्ही चालणार नाही मला थोडा हा कशाकऱ्यांचा भाग आहे मराठवाडा हा क्रांतिकारांचा विभाग आहे एक असा होता निजामाचं युद्ध संघर्ष करण्याच्यासाठी आमच्या वाजवाड्यांनी आमच्या आजोबा फंडने या स्मराठीमध्ये संघर्ष केला आणि त्या संघर्षातून मराठवाडा हा मुक्त केला आणि या ठिकाणी स्वातंत्र्य दिले आणि आज तो तोच मराठवरा एका वदल्याचा आणि प्रगतीच्या रस्त्यावर हवा याच्या दिवशीनं काळजी घेतली पण हे राज्य करते जे कुणी कष्ट कर करतात त्यांना मदत करत नाही आजच्यात या ठिकाणी आपण राजेश तोफेचं भाषण ऐकलं राजेश टोफेने कारखानदारी विचारून चालवली कारखानदारी उभी केली या भागामध्ये उषाचं उत्पन्न वाढलं आज हा एक भाग असा आहे तिथे अजूनही उसाचं गणेश चालू आहे चांगले भाव त्या ठिकाणी मिळाले केंद्र सरकारमध्ये मोदी साहेब पुन्हा पुन्हा सांगत होते की या उसा साखर संस्था तसं इथेनॉल करा आणि ते इथेनॉल त्यांना फायद्याच आहे हे आम्ही लोकांनी सुद्धा राज्यसभेना सांगितलं इथेनॉलच्या सा, कारखान्याना सा, आज या ठिकाणी उभा केला आणि अक्षरशः लाखो विचार आज इथेनॉल इथं तसंच फर चाकीमध्ये हो केंद्र सरकार त्यांना भाव देत नाही या शेतकऱ्यांचं नुकसान करतं आणि हे सणा विकलं तर माझी खात्री आहे की तुमच्या उसाला आणखीन किंवा देण्याची ताकद राजेशभाई यांची होईल पण त्यांच्या या सगळ्या कामाला मदत करण्याच्याऐवजी त्याला अडथळा निर्माण करणं ही भूमिका आजच्या राज्यकर्त्यांनी केलेली आहे याचा अर्थ एकच आहे शेतकरी उर्जस्व झाला असं था चालेल तरुण वेकार राहिल्यासच चालेल आया मुलींच्या संरक्षणाची स्थिती गंभीर झाली तरी चालेल सामान्य माणूस संसार चालू आला महागाईनं संकटात गेला तर चालेल पण आम्ही आमची भूमिका सोडणार नाही ही मोदीची नीती आहे आणि मोदीची नीती राहुची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये फार मोठ्या माझा यावस्थिता चिन्ह ते लक्षात ठेवा वंदू दाद्राना होता होताली विजय तारा आणि महाराज सरता हा सामान्यवंतचा सत्यचा विजेता एकदा रुजी सर्वांना दाखवा